दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळ झालेल्या स्फोटात वापरलेली Hyundai i twenty car Mohammed Salman या व्यक्तीच्या नावाने नोंदणीकृत होती. तथापि पोलिसांनी चौकशी केली आणि चौकशीमध्ये सलमानने पोलिसांना सांगितलं की त्याने ही कार दीड वर्षापूर्वीच ओखलातील एका देवेंद्र नावाच्या व्यक्तीला विकली. देवेंद्रनेही ही कार विकलेली आहे. सध्या या कारच्या खऱ्या मालकाची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आर टी ओ कडून तपास देखील सुरू आहे. या चौकशीत एक महत्त्वाचा निष्कर्ष समोर आला आहे, ते म्हणजे या कारचा पुलवामा कनेक्शन आहे ते सुद्धा समोर आलेलं आहे. कार विस्फोटाच्या अगोदर सुनहरी मस्जिद जवळ तीन तासांपर्यंत पार्किंगमध्ये स्थिर होती. स्फोट झाला त्याच दिवशी आणखीन एक घटना फरीदाबादमध्ये घडली होती. दहा नोव्हेंबर रोजी सकाळी जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी हरियाणाच्या फरीदाबादमध्ये लगभग एकोणतीसशे किलोग्राम विस्फोटक सामग्री जप्त केली. या जप्तीमध्ये समाविष्ट होते ग्रॅम आठ अमोनियम नायट्रेट आणि A K forty seven rifles ज्या आहेत त्या सुद्धा जप्त केलेल्या होत्या. Beretta pistol, A K fifty six rifle या सुद्धा यामध्ये जप्त केलेल्या होत्या. आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता सहा वाजून पंचावन्न मिनिटांच्या आसपास म्हणजे सात वाजेंच्या आसपास एक स्फोट झाला. देशाची राजधानी दिल्ली सोमवारी दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी भीषण स्फोटाने हादरली. लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळ झालेल्या या स्फोटामुळे मोठ्या प्रमाणावर जीवितहानी देखील झालेली आहे. अनेक जण जखमी झाले आहेत. घटनेचा तपशील संध्याकाळी सुमारे सहा पंचावन्न ते सात वाजण्याच्या दरम्यान लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळ गेट क्रमांक एक जवळ सुभाष मार्गावरील ट्रॅफिक सिग्नलवर उभ्या असलेल्या हुंडाई I twenty कारमध्ये प्रचंड मोठा स्फोट झाला आहे. दिल्ली पोलिसांनी कमिशनर सतीश गोयल यांनी सांगितल्याप्रमाणे की कार रेड लाईटवर येऊन थांबली होती आणि त्यात अचानक स्फोट झाला, ज्यामुळे आजूबाजूच्या वाहनांचं नुकसान झाले आहे. सुरुवातीला ज्यावेळेस अग्निशामक दलाला फोन केला त्यावेळेस असं वाटत होतं की एखाद्या कारचा स्फोट झालाय, परंतु आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं की दूरवर असलेल्या खिडक्यांचे सुद्धा काच फुटलेले आहेत. याच्यामध्ये प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. स्फोटांची तीव्रता इतकी होती की सहा कार, चार मोटरसायकली आणि तीन ई रिक्षा पूर्णपणे जळून खाक झाल्या आहेत. आजूबाजूच्या इमारतींच्या खिडक्यांचे काच देखील फुटले आहेत. घटनास्थळी शरीराचे अवयव विखुरलेले दिसत आहेत. अनेक मीटर अंतरावरील लांबची वाहनांची नुकसान देखील झालेलं आहे. जीवितहानी आणि जखमी या भीषण स्फोटामध्ये आठ ते तेरा जणांचा मृत्यू झाल्याची विविध सूत्रांनी माहिती दिली आहे. सुरुवातीला अहवालांमध्ये आठ मृतांची नोंद आहे, पण काही माध्यमांनी आठ दहा ते तेरा मृतांचा दावा केला आहे. चोवीस ते तीस जण देखील जखमी झाले आहेत. त्यापैकी काहींची प्रकृती गंभीर आहे. सर्व जखमींना Loknayak Jayaprakash Narayan L N J P या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. रुग्णालयाच्या medical superintendent doctor B L Chaudhari यांनी सांगितल्याप्रमाणे आठ जण रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच मरण पावले आहेत. तात्काळ प्रतिसाद दिल्ली अग्निशामक दलाला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटाच्या आसपास स्फोटाची माहिती मिळाली. त्यानंतर तातडीने सात अग्निशामक वाहनं आणि पंधरा कॅट रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशामक दलाने संध्याकाळी साडेसात ते सात वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत अग्नीवर नियंत्रण मिळवला. दिल्ली पोलिसांची special cell, crime branch, special branch यांच्या टीम माहिती मिळाल्यापासून दहा मिनिटांमध्ये अगदी लवकरातच घटनास्थळी दाखल झाल्या. तपासातील प्रमुख एजन्सी हा स्फोट सामान्य अपघात नसून कदाचित दहशतवादी हल्ला असण्याची शक्यता लक्षात घेऊन केंद्र सरकारने अनेक विशेष एजन्सी तपासासाठी तैनात केल्या आहेत. राष्ट्रीय तपास एजन्सी म्हणजेच एन आय ए, भारताची प्रमुख दहशतवाद विरोधी तपास संस्था, राष्ट्रीय सुरक्षा गार्ड एन एस जी, देशाचे प्रमुख कमांडो दल ज्यात स्फोटक तज्ज्ञ समाविष्ट आहेत, फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी म्हणजेच एफ एस एल, पुराव्याचे जे वैज्ञानिक विश्लेषण करण्यासाठी असतात ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. दिल्ली पोलिसांची स्पेशल सेल, दहशतवादी विरोधी तपास युनिट, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्ली पोलीस कमिशनरला, इंटेलिजन्स ब्युरोचे संचालक आणि इतर सुरक्षा यंत्रणा यांच्याशी संपर्क साधून परिस्थितीची माहिती घेतलेली आहे. अमित शहा रात्री घटनास्थळी देखील दाखल झालेले होते. त्यांचं विधान आहे की केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी घटनेबाबत विधान करताना सांगितलं की आज संध्याकाळी सुमारे सात वाजल्याच्या आसपास दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ Subhash Marg traffic signal Hyundai I twenty कारमध्ये स्फोट झाला आहे. या स्फोटामुळे काही पादचाऱ्यांना दुखापत झाली आहे आणि काही वाहनांचे नुकसान देखील झाले आहे. प्राथमिक अहवालानुसार लोकांचा मृत्यू झाला आहे. त्यांनी पुढे सांगितलं की सर्व शक्यता लक्षात घेऊन सखोल तपास केला जाईल आणि निष्कर्ष लोकांसमोर मांडले जातील. N S G, N I A आणि एफ एस एलच्या टीम सविस्तर तपास करत असून आसपासच्या सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. दहशतवाद्यांचा संशय, काही सूत्रांनी सांगितलं की हा ई I E D म्हणजेच इमो प्रायव्हेट एक्सपोलियंट डिव्हायसेस म्हणजे स्फोट असण्याची शक्यता आहे. दहशतवादीचा जो अँगल आहे तो सुद्धा याच्यामध्ये नाकारता येणार नाही. विशेष म्हणजे त्याच दिवशी फरीदाबादमध्ये एका मोठ्या दहशतवादी मॉड्यूलचा पर्दाफाश झालेला होता आणि एकोणतीसशे किलोग्रॅम अमोनियम नायट्रेट स्फोटक बनवण्यासाठी वापरले जाणारे रसायन देखील जप्त करण्यात आलेले होते.